महाराष्ट्र योग शिक्षक संघ जिल्ह्याच्या वतीने नरखेड उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 1 येथे सूर्यनमस्कार प्रशिक्षण सप्ताह 7 दिवस राबविण्यात आला.
ते तुमच्याकडे आहे ते जे बोलतात त्यांना
या कार्यक्रमाचा समारोप आज सकाळी 17 जानेवारी रोजी सूर्यनमस्कार घालून करण्यात आला.
सर्वांनी सांघिक करायचं आहे.
समारोपीय कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक श्री शरदजी मेंगळ सर, प्रमुख उपस्थिती पोलीस सहनिरीक्षक देवीदासजी ठमके साहेब, वृक्षमित्र महादेवजी अरखेल, महाराष्ट्र योग शिक्षक संघ जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तमजी थोटे, योग शिक्षक तसेच विनायकराव रेवतकर आणि मुख्याध्यापक रवींद्रजी पडवेसर हे सर्व मंचकावर उपस्थित होते. विद्यार्थ्यांना शालेय जीवनाबरोबर
भारत माता की.
योगाचं सुद्धा खूप महत्त्व असते हे मान्यवरांनी विद्यार्थ्यांना पटवून दिले.
3,
तसेच या कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षकगण उपस्थित होते.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. स्तव आक्रम. आता आपल्याला आपल्यामध्ये मुलांमध्ये असं कोणाला वाटते का मी बरोबर करून दाखवू शकतो सूर्यनारायण नमस्कार? ये रे तू ये. मुलींनी ठरवून ठेवा, एका मुलीने याच्यासोबत करायचंय सर्वांनी. हा, एकची स्थिती सर्वांचे. 2, 3, 4, सोबत संगे 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. स्तव आक्रम. विराम. हा, छान झाला. तुम्ही एक जण चला, या एक जण पटकन या.
ज्यांनी ज्यांनी जे केले त्यांनी यायचं. सर्वांची एक स्थिती. प्रणाम. 2 3 4 5 6 7.
या कार्यक्रमामध्ये पोलीस सहनिरीक्षक देवीदासजी ठमके साहेब यांनी विद्यार्थ्यांना गुड टच आणि बॅड टच याबद्दल फरक सांगितला.
मुलांना पण लागू आहे, फक्त मुलींसाठीच लागू नाही तो कायदा, तर मुलांसाठी लागू आहे. त्या कायद्याअंतर्गत लगेच त्यांना शिक्षा होऊन त्यांना प्रतिबंध होतो. त्याकरिता कोणी आपली माहिती, मुलं असेल मुली असेल, काही वाईट घडलं असेल तर लपवून ठेवू नका, कारण की आपल्या देशात, आपल्या राज्यात अशा खूप अशा घटना घडलेल्या आहेत.